अरे राजा, बघ जरा हे सफरचंदाचं चित्र. काहीतरी कमी वाटतंय का? आई, याचा अर्धा भाग गायब आहे. शाबास, अगदी बरोबर ओळखलंस. आता हे बघ, ससा आहे पण काहीतरी चुकतंय. अरेच्चा, याचा एकच कान आहे. वा, अगदी बरोबर. आता शेवटचा. ही बाहुली बघ, काहीतरी हरवलंय. तिची टोपी नाही आहे. काय निरीक्षण शक्ती आहे तुझी. चल, आता आपण रंगीत कागदानी हे भाग बनवून चिकटवूया. हो आई, मी स्वतः चिकटवतो. हे खूप मजेदार आहे. शाबास, आज तू खूप अभ्यास केलास आणि मजाही केली ना? हो आई, मला अजून खेळायचं आहे.